हॅलो.
कशाला मिस कॉल देता?
अरे शांततेत घे जरासं, मी काय बोलतो ते तर ऐक कमीत कमी. लगेच लागले चिडायला.
आता काय बोलताय तुम्ही?
अरे बाबा आता 2 दिवस झाले, आता बस झाला राग द्यायचा सोडून.
मी तुम्हाला सांगितलं ना, मी माझ्या ताईकडे आणि दाजीकडे आलेली आहे, मला फोन करायचा नाही म्हणून. सारखाच मिस कॉल देता, सारखाच मिस कॉल देता, कवर कट करणार आहे मी करून करून.
अरे मग इथं घरी काम पडले तर ते काम कोण करीन? ते जनावर पडले तर उपाशी, मी काय एकटा करीत बसतो का हे सगळं?
वा वा वा, म्हणजे मला मोल करीन म्हणून समजलं काय तुम्ही? नसते येत मी.
अरे नसते येत नाही, असं काही करू नको बाई, नाही तर बघ मग मला बी मग लय वाटायचा.
काय नाही वाटा, जा आणा दुसरी बायको, हीच वाट आहे तुमच्याकडे, दुसरी काही नाही ना वाट. जा बिनधास्त आणा, मला नाही राहायचं तुमच्यापाशी. काय मला काय मोल करीन बनवून न्याता का तुम्ही तुमच्या घरी? चांगले सांगतात तिकडं गुर उपाशी येईन, मी उपाशी येईन, आमकं येईन तमकं, मी नसते येत.
अरे वैशू ऐकून घेतो, मी काय म्हणतो तिथं समजून घे कमीत कमी.
वैशू बिशू म्हणायचं नाही, लाडी गोडी लावायची नाही, वैशू येत नसती इकडे, एवढी आनंदात आहे मी.
हे बघ मी तुला परत एकदा शेवटचं सांगतोय, नाही तर मी माझा काहीतरी निर्णय घेईन, मग तू राहा तिकडच, मग तुझ्या मेवना पशी राहा आणि तिकडे त्याचा बहिणी पशी राहा.
घ्या निर्णय मग, मी म्हणलं दुसरी बायको करा तुम्हाला.
हा का?
हा,
बघ तू परत एकदा विचार कर.
मी विचार करूनच बोलले.
बघ मग ठीक आहे, आता मी बी तुला घ्यायलाच नसतोय, तुला काय करायचं ते करत तिथंच राहा.
खरंच
हम्म.
खरं नाही येणार तुम्हाला घ्यायला?
नाही येणार मी, चल ठेवतो फोन.
हो.
काय ग,
काय नाही, ते व्हिडिओ बघत होते ना.
फोनवर बोलत होती तू, मी सगळं ऐकलंय. काय झालं? काय झालं तुझं आणि दाजीचं काय झालंय मला सांग, काय झालं?
काय नाही, भांडणं करून आले मी.
तरी म्हणलं तू तशी येणारच नाही, एवढ्या दिवसातून कस काय मी दिसले तुला? काय झालं, कशामुळे भांडणं केले?
मला नुसतं काम करायला होते सगळं घरातलं.
अरे मग काम कोणी करायचं? मग काय बाया लावणार आहेत का रोजानी? आणि तुला कशाला करून आणली त्यांनी?
मला तुझ्यासारखं नाही बनायचं.
अगं माझ्यासारखं नको बघू वैशू, अजून तू लहान आहे, तुला कसं कळत नाही ग?
अगं मला मॉडेल बनून राहायचंय आणि हे तुझ्यासारखं असं नाही राहायचं. आबळ गबळ ते माझ्या साडी घाल, लुगडं घालून मला जमतंय का कुठं?
ऐक ना, अरे लग्न झालंय तुझं, ऐकत जावा नवऱ्याचं थोडंफार, असं नसतं ग. हा आता मी नाही करत, मी कशी होते, किती मॉडेल होते, काय झालंय माझा अवतार बघितलं ना? अरे लग्न केलंय, आई बापाचं नाव असं नाही घालवायचं.
तायडे तू काय ग प्रत्येक वेळेस मला समज घालते, तू त्या लोकांना का नाही समजत काही?
अरे मी त्यांच्याशी पण बोलते, पण तू ऐकून घे ना. हा येड्यावानी करायचं नाही, असं करायचं नाही. काम जे पडन ना ते करायचं, त्याने प्रेम वाढत असतं. मी किती काम करते, किती काम करते, तर भविष्यात तरी करतो काय घरात काम? हा करतो का? रानात जातो का गुराचं करतो? मीच करते ना एकटी. अगं मग तसं ऐकून घ्यायचं बाळा, तसं नसतं करायचं, तू अजून लहान आहे. हा काम करायचं.
चालतंय,
हा आणि त्यांना नाही ना आवडत हे घालायचं, नको घालू ना, साडी घाल ना तू.
मला नाही येत लुगडं गुंड.
अगं लुगडं नको घालू, आपल्या म्हणजे खेड्यात आहे ना हे असलं जमत नाही बाई. तुला कवर सांगू ग मी, आता आई बापाने दिलेत आपल्याला खेड्यातले शेतकरी नवरे करून. हा कवर हे आता चांगलं दिसतंय का सांग बरं?
हा शानी ना तू? चल जेवण करून घे.
त्या पोट्टा साऱ्या दोनच वाटत ऊस गाळीत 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 झाला वाटाणा. हां, एक ऊस 10 रुपयाला झाला, 10 रुपयाला. हां, त्याला आता तिला माया बडर चारायचं आणून टाकून आता कर कुटी म्हणा आणि कर काहीतरी काही कामान धामाचा. आज 10 ऊस म्हणजे एक 10 ऊसाची मुळी 100 रुपयाला गोळी झाली. त्याला काय कळत, कदरच नाही राहिली त्याला काही गोष्टीची. भावशा आहे ना, लई शिना आणला, पण आता काय करता, ती एक पोट्ट नको, 2-3 असते ना कामं वाटून झाली असती. पण ती एक त्याला काही म्हणायला जावं का ते लगेच ताटत आणि लगेच आता हिसकून नेऊन गावात कुठेतरी काही कामान धामाचं. बायाला बाळा जावं का, बाया त्याचा लाड करते, एक होती एक आहे ना. आणि काय आहे, चला आता काय ते काय म्हणे, पदरी पडत झोड आणि हसून करावं गोड, काही कामान धामाचं. ड्रायव्हर काय नाही, काय भाऊसाहेब
काय हो आप्पा, काय करू राहिले? काय नाही, गेलतो दुधाचं पेमेंट आणायला.
दोष नाही गेलता का?
हा.
अरे भाऊसाहेब तो ऊस तून आणला, हा साऱ्या वाटानं ऊस गाळले.
हा. हा.
आता हे 10-15 ऊस निघले, हे 10 रुपयाला एक ऊस आहे गावात जाऊन पाय. ते पवार विकायला आणते 10 रुपयाला, 100 रुपयाला मुळी हे.
मग उगाळतच राहतो एखादा अर्धा.
अरे एखादा आता घरच्याचं काही मोलच कळत नाही तुम्हाला काही कामान धामाचं.
मग आपल्या वावरातच तेवढा आहे तर मग म्हणून गळाला असं जाऊ द्या, गळू द्या.
असं आहे का? ते झालं पेमेंट, झालं ऊस आपले दूध झालं पेमेंट?
हा. हा, पेमेंट झालं. हा, झालं, पेमेंट झालं.
किती झालं पाहू, किती आणलं, किती झालं,
पेमेंट या बारशील थोडं कमीच झालं गाड्या.
कमी झालं? अरे गायामध्ये ते पावसा पाण्यात दूध देत नव्हते ना रे.
हो ना, हे पा, कमीच झालं पेमेंट.
अरे तो तरी तरी बरं झाले रे.
कायचे बरेच, याच्यापेक्षा डबल गड्डी आहे ती.
मग डबल गड्डी ती.
हा, आता यात काय करतो, खाद्यवालेच पैसे.
हां, मायला दी, माय मग ते माझ्याकडे दी एकदा
काय
पेमेंट पाहू किती झालं काय कसं.
नाही नाही, तुम्हाला हे, तुम्हाला आहे ना एवढं राहू द्या खर्चायला.
हां बरं, आणि एवढे पैसे काय करायचं?
आता आता खाद्यवाला जाईन, हा, कांडीवाला जाईन, गाईवाला तर ते एक गाय घेतेले त्याचे पैसे जाईन, काय राहील?
हां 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 हां.
हा,
अरे मग मग हे पैसे किती आहे नेमकं उरले उरते काय, कशी कशी जाते मला दाखव बरं.
अहो हे पहा आता, आता तुम्हाला दाखवी तुम्ही.
हां हां,
हे 12,000 गाईवाल्याचे.
कोणाचे? गायवाल्याचे.
हा.
बरं, हे तुझ्याच खेत्रावर माझ्याकडून पडते ना.
हा, मग माझ्याकडे राहू द्या.
हां
हे 7,000 पेंडीवाल्याचे.
हां, पेंडीवाल्याचे.
हा,
हां,
शायला पैसे कमी वाटू राहिले. हे कांडीवाल्याचे.
कांदेवाल्याचे.
हा, नाही नाही, काही नाही जाईल नाही.
त्याच्यात डबल 500 गेली, एक एक गिल्ली ना.
आता हे एवढे राहिले का, हे डायरेक्ट काय करायचे आता, गाय आणायची एक मला.
हं हं, गाय का?
हा, आणि आता याच्यात कमी पडेल काय का नाही आप्पा?
बर. हं
आप्पा याच्यात आहे ना 500 रुपये कमी पडत गाड्या.
हं, 500 ही किती आहे? 9.5 आहे का?
हे नाही नाही, 11.5 आहे.
मग 11.5 आहे.
हा,
पाहू बरं, थांब बरं.
हा हे 11:30 आहेत.
मग आता असं करा ना, तुम्हाला ते 500 देईल ते द्या बरं इकडं.
काय अरे मग माझ्या दिलेच काय झक मारायला? हा धर, हा धर. मग मला काय दाखव तिकडंच करायचं त्याचं काय इकडं.
पण तुम्हाला 10 किलो शिव कसं काय जमन मला?
हा मला नुसतं दाखव असे दाखव पण खर्च होतो तिकडं सारे.
कसं काय खर्चीन मी?
काय बोलतो भाऊसाहेब आणि काय नाही. अरे महिनाभर दूध घातलं, महिनाभर घातलं, दोन दोन मठाचं पेमेंट येते.
मी खर्चित नाही आप्पा, मी घरातच लावून राहिलो सगळे पैसे.
अरे का मग आता मला 500 दिले होते तर ते 500 घेऊन गेला काही कामान धामाचा.
मग आता काय घे, तुम्हाला काय करायचे पैसे इथं?
बरं जाऊ दे भाऊ, काय नको जाऊ, चल दे मामा मामा करतो मी आणि दी दी वाटून पण.
मी देऊन येतो सगळे पैसे.
हा दी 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 दोन्ही काय अडचण नाही, काय नाही का मग मला दाखवलं तर काय आणले काही कामान धामाचे पैसे.
हा हा देऊन येतो सगळे.
याला इतक्याला द्यायची इकडं, तितक्याला तिकडे द्यायचं, तितक्याला तितके. बापाला फक्त निवड दाखवायचा आणि बारा पोरांना द्यायचं त्याच्या पद्धतीने त्याला करायचं. कुठं काय केलं इथं आई मेल, तिथं बाप मेल, तिथं चुलता मेला आणि तिथं आमका मेला, गे तिकडे तिकडे काही कामान धामाचे.
पहिलं ना ह्यांच्या कानावर घालावं लागन बाई. अयो होय हो, काय करताय तुम्ही?
हा काय गाव
ही कोयत्याने का ऊस तोडून राहिलेत?
मग
ती मशीन कशाला घेतलीये?
कोणती?
एवढ्या महागाची मशीन घेतली आणि तुम्ही कोयत्याने ऊस तोडून राहिलात खुशाल.
अरे बाई मागाची मशीन गेली तो मान्य आहे. त्या मशीन त्याचं तेल नाही, लाईट आज सकाळी 6लाच लाईट गेली, आज फॉल्ट झालेला आहे.
तेल नाहीये?
हा हा तेल नाही.
मग सांगायचं ना भाऊशाने आणलं नसतं का?
आता कसं सांगू, डेअरीचा पगार आला 52 काहीतरी 22,000 काहीतरी पगार आला.
का बरं? हा
ही इथं बाप गेला, इथं आई गेली, इथं चुलता गेला, इथं मावशी गेली, वाटून गेले. राहिले होते मला 500 दिले होते, आले आले 12,500 11,500 राहिले. आणि ते 500 भाऊ म्हणे मला ते गायवाल्याला द्यायचे. तेल आणलं नाही आणि काहीच आणलं नाही. मग आता हे जरूर मला बाय मग भुकावतून मरायला मग तोडून तर घालायला लागेल ना.
तुम्ही शांत बसा, तुम्ही त्या भावशाच्या मागं लागले असेल. हे आई मिलीन बाप मेला आणि ह्याला द्यायचे आणि त्याला द्यायचे, ह्यातच चाललंय आपलं अख्खं आयुष्य.
बर काय
बरं मला एक काय सांगायचं ते ऐका. त्या वैशूचे आणि तिच्या नवऱ्याचे भांडणं झालेले इथं.
काय म्हणती,
हा ती घर सोडून आलेली इथं.
कधी
आता काल आली ना,
भांडणं कधी झाले हे सांग.
ती घर सोडूनच आली. आता मला पण माहिती नाही, पण मी ना ती बोलत होती फोनवर तेव्हा ऐकलंय मी तिचं.
लई दांड ती तुझी बहीण लई दांड.
अहो गरीब आहे ती, तिने कधी काम नाही केलं रानातलं घरातलं सुद्धा.
काय गरीब आहे.
आई तर तांब्या होता तिला पाण्याचा.
अरे मग एवढी गव्हर्नर तिकडे फॉरेनला द्यायची ना तुम्ही, अशी शेतकऱ्याला काय द्यायची मग? हा काही कामान धामाची तुम्ही ना लाड केला त्या पुढचा लाड भावला तुम्हाला लाड.
काय लाडबीड केलं काय केलेलं नाही, तुम्ही शांत बसा, काय नका सांगू आम्हाला.
काय काही झालं का मला शांत बसव, काही झालं का मला शांत बसव, आणि शांत बसून बसून हे कार्यक्रम वाजलेले आहे माहिती आहे तुला काही कामान धामाचं? हा
तुम्ही आता तिचं नीटवाकडं करता का नाही? शांत बसायचं फक्त.
म्हणजे मी शांत बसायचं आणि तीच नीट वाकडं करायचं.
मग आता तुम्ही तिला समजून सांगा ना थोडस, ऐकन ती तुमचं, मोठे आहेत ना तुम्ही.
अरे हा मोठे तसं करू आहे की नाही?
मग हा मग, हा मग,
त्या लेकरं पांगल्यानं पांगल्यानं काही काम ना. मी एक काम करतो, साडूला फोन करतो, बोलून घेतो.
हा हा बोलून घ्या.
पण तिचं काय म्हणणं झालंय, ती काय म्हणली ना, तिचं आधी ऐकून घेऊ दे मला.
काय नाही, ती म्हणते ते घरातले काम म्हणते रानातले काम म्हणते, तिला साडी नेसता येत नाही, ती तसली ड्रेस घालते आणि ते खेड्यात जमत का?
हौशे नाही, हे जमणार नाही. तुला मी काय तू आधीच काय म्हणलो मी, त्या घरात जमणार नाही, त्या घरात सुशिक्षित पद्धतीनं चालणार नाही, त्या घरात असं तू कसं आलं, तुला होता का नव्हते कपडे, मग आता तो बदललं की नाही, चेंज केलं की नाही, लागलं की नाही सोयला.
हा हा ना, मग होते ना कपडे बदलले
तुझ्या त्या आम्हाला काय म्हणले, तुझे आई बाप काय म्हणले ते का बाबा तिला काही राहत जमणार नाही, आमकं नाही करायला लागली की नाही तू, मग असं केलं पाहिजे की नाही?
तिला. हा करायला लागली. ती
हा बा, एकच मीठ एकच पीठ याला संसार म्हणले. हा
ती लहान आहे अजून, तिला समजत नाही.
अरे कवरला आणि आता फक्त म्हणायला आणि आपल्याला ती झाली ना आता ठोंगडी टोंगडी आणि केवडी.
अहो तुम्ही तिला समजून सांगा फक्त, बाकीचं मला नका सांगू, मला काम आहे जाते मी.
हा बाई, समजून सांगितलं तर ऐकन, ऐकलं ठीक, नाही तर मी त्या साडूला बोलून घेतो आणि तुम्ही तुमचं गुराळ तुमच्या घरी आला म्हणा तिकडं.
तुम्ही त्यांना बोलून घ्या, आपण आहे ना हे करू, नाही तर चला जेवायला.
हां
जेवायचं नाही का तुम्हाला? राहू देते, चला जेवायला.
आता काय जेवण गोड लागायचं, ती मिळून साथ झाली, कचकच सांगितलं तर काय जेवण लागायचं मला जेवण
काय नाही, चला
काय बाई, तायडीला एवढा रानात दिला असन का? दिला असन बरं एवढा रानात? मी पण येऊन बसले इथं रानात.
काही चरकत बसली का? अरे पडलं का पडलं ना आता
काय नाही,
इकून बाईच ना
दाजीला भ्यावंच वाटत आहे अगं माझ्यावालं पण.
बस का.
भेव वाटायचा नाही विषय. तो जेवण केलं? हा काय झालं बोलायला, काय झालं? बोल ना, खडा खडा बोल ना.
नाही केलं ना, हिने मला बडबड केली.
नाही केलं काय जी? अरे लेकराला त्याला सांभाळायचं का बडबड करायचं त्याला? हा
कुठं बडबड केली? तिला समजून सांगितलंय हे ड्रेस नको घालत जाऊ म्हणून.
काय? हा अरे आणि तू थोडं ऐकायचं ना वयस आता. हा अरे पहिले दिवस नाही राहिले आता.
तिला काम पण नको, काहीच नको.
नाही ना नाही मग बाबा याच्या मागं तू कॉलेजला यायला त्याला जात होती ना, ते घर ते मान्य होतं, पण आता तुला लोकांना दारात दिले, तुला कामच करावं लागणार का नाही? हा
दाजी मला नाही येत ते गुराचं काम.
गुराचं काम नाही येत का बरं? त्या टायमाला काय म्हणले ते, त्या टायमाला काय म्हणले तू?
हे म्हणले होते. हा मी नव्हते.
अरे आज ऐक तू बाबा, इकडे तिकडं किल्ल्या नको घालून, तू त्या टायमाला काय म्हणले, ओजे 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 ॲडजस्ट करीन म्हणले ते. मग आता ॲडजस्ट करतात नाही तुला? हां नाही ॲडजस्ट करत, मग काय करायचं आहे?
मला नाही राहायचं नवऱ्यापाशी नाही राहायचं, इथंच राहायचं.
कुठं नाही राहायचं, नवरे पैसे नाही राहायचं, मग काय करायचं आहे? इथं काय इथं काय इथं काय कालवण करायचं की इथं? इथं आबा इथं आबा लाग एवढं काम प्रयत्न करून गेला गुढी सांगा तीन.
तिला काम नकोय म्हणून तर अशी झाली. तब्येत नाही का उतरायची तिची काम केली तर?
मग मला काय म्हणायचं, इथं जर राहिली ना तर नाही ना आपल्या आपल्यात वाद होतील काही कामं धामाचे, आपल्या घरात वाद होतील काही कामं धामाचे.
हा
हिनं जर नाही काम केलं तर मग माझ्या जाईन टाळ कसं करून तू काय म्हणायची लागले माझ्या बहिणी आम काय तर बाबा नको इथं काय जाणार. मी एक काम करतो, मी साडूला फोन लावतो.
हा लावा फोन.
नाही मला नाही जायचं तिकडं, मी नसते जाणार,
अरे तू जाऊ नको, थोडं ऐक जरशी,
मी जाणार नाही,
ऐक ना माझं, मी काय सांगते ऐकते का?
तू ऐक.
हा
हिला आहे ना मी आहे ना ते पाहुणा लय मुळमुळ भेटलं रे.
हा ना,
हा ते पाहुणा असं हे पाहिलं होतं रे, मग
जातच नसते मी.
गहाळ भेटलं ते गहाळ. हॅलो हॅलो
हा बोला बोला.
साडू आहे का?
हा बोलतोय, बोला.
नमस्कार.
नमस्कार.
मी फोन असं केला तुम्हाला, आई वयस येऊन 4-5 दिवस झाले, काय मला कळालं तुमची काय किरकिर झाली म्हणजे काहीतरी
हो आता कवर सांगावा बरं तिला, कवर समजावा.
काय?
थोड्या थोड्या कारणावरून जर भांडायचं आणि चिडायचं.
हां, अहो हा भांडायचं एक ते चालूच राहतं, पण थोडं थोडं सोडून द्यायचं. पार तिला हाणलंय मारलंय तिला पण. तू
दाजी या बरं तुम्ही इकडं लवकर.
अहो मी रस्त्यातच आहे, इकडे येऊ राहिलो.
बर बर या, ठेवा.
आणि बाय तू तू आहे ना काही बोलू नको, आपण मोठे धाटी आहेत, आपण समजून सांगायचं काम आहे त्यांना, काही आडप धडप बोलू नको, काही हे नको.
तो पाहुणा लय गरीब आहे, ही ही लय आगावे, कवर हिचं ऐकायचं काय माहिती आम्ही, पण मारायचं केलं हिने आम्हाला.
हीच दांड हीच दांड हीच दांड. हा काही झालं का? हा नुसती मुळ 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 रडती.
हा हिला पण संसार नाही करायचा आणि दुसऱ्याचा मोडायला आली इथं.
हा काय काय अबाय तू नका लई टेन्शन घेऊ नको, वहीन लाग लाग पाय पाहुणार.
आपल्या तिघाचं एकटं खाती ती.
अरे आली का 4 दिवस झाले, लागली का नाही कर करणार तबा लागली वेळ
मी अंगठी खाते, मी चालले, मला राहायचे, मी चालले जा.
तू थांब आता दाजी उस्तर थांब,
तू थांबणार जरशी का मग डोक्याला डोक्याला राहिली तर ते आलं पाहुणं.
कवर करून आणून खाऊ घालीन हिला.
राम राम या.
राम राम.
बस
उठ. पाणी आण ना.
त्यांना नाही पाणी आवडत.
हा पाणी घेतलं का? पाणी घेतलं?
हा पाणी पित नाही मी.
ती कवा उठायची.
पाणी घेतलं का? नाही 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 ती पाना ती म्हणते त्यांना नाही पाणी आवडत.
आता दारात आलं ना, तिचा राग काय जाणार आहे का?
नाही राग राहणारच नाही तो. ती काय म्हणे ना, दावं जळत दावाचं पीळ जळत नाही,
धरा धरा.
पण आता मला सांगा, आता ह्या मेहुणी बाई आमच्या त्या बी होत्या का नाही मॉडर्न कपडे बिपडे?
तशी आहे ती. हां हां होती ना, होती ना, होती ना, पहिली होती ना.
मग आता दवा शेतकऱ्याच्या घरात आल्यावर मग साडी वाडी घालावंच लागत ना.
हा घातलं ना तिला महिना पाच दिवस केलं, पण मी काल तिला अशी बळजबरी केली, ती तिच्या मनानं सट झाली आणि ती तिच्या मनानं कपडे घालायला लागली ती.
मग मी तेच तिला समजून गेलं जीन्स.
हे जबरदस्ती म्हणतात नको घालू कपडे, हे
हां जबरदस्ती होती
कपडे नाही घालायचे म्हणे, अशी साडी घाल. मला साडी जमती होय दाजी,
मग जमती म्हणजे मग का घालायची तू साडी मग जमती म्हणजे जाऊ म्हातारपणी घालते तू साडी मग.
माझं असं म्हणता.
अरे मग तू शिकून घ्यायला पाहिजे साडी कशी घालायची.
हा
बाया पाहिल्या लुगडं नेसायच्या नऊवारी, तुला साडी 6.5 वारी जमा ना काय?
मी आता लुगडं घालू काय?
साडू पहिला जमाना राहिलेलाच नाही आता.
अहो मी म्हणतच नाही तिने लुगडं घालावा नऊवारी घालावा.
पण तुम्ही थोडं मला काय म्हणायचं, तुम्ही आहे ना थोडं ऍडजस्ट करा ना, ऍडजस्ट ऍडजस्ट करा तुम्हाला ऍडजस्ट. हा
अहो ठीक आहे, असा ड्रेस साधे सुधे ठीक आहे, जीन्स आणि टॉप कुठं घालावा का?
तिच्या समोर तुम्ही ऍडजस्ट करू नका म्हणू नका, तुम्ही नाही ह्यांना समजून सांगा नीट, तिला नका सांगू.
अरे तुला कळतं का मला काय म्हणायचं, इथून आहे ना गोडीत आहे ना त्यांचं यांचं बाळून गोडीत आहे ना ज्याच्या घरी काढून देऊ, ते डोकं लावायचं कमी कमी करी फक्त.
हा
काय म्हणता दाजी?
काय नाही, मी म्हणलं गोडी गोडीन राहा, मला तू काय गोडी गोडीन राहा बा तुम्ही.
मी नाही जाणार.
हा
तेच म्हणलं तिला नाही कोणती गोष्ट कमी पडू देत ना काय.
हा
ती म्हणली गाजरा पाहिजे गाजरा, चप्पल सँडल पाहिजे सँडल, तिला नाही नाही पाहिजे ते ते भेटतंय ना.
अरे मग असा असा साडू भेटन का कुठं काही कामाला? माझ्या बायकोला 1.5 महिना झाला खोबरे तेल नव्हतं डोक्याला, तरी ती कोणाजवळ काही बोलली बोलली का रावशे?
अहो
नाही बोलले बाई, ह्यांनी लय लाडून ठेवलंय तिला, डोक्यावर बसवलंय पार.
हा हा
मी काय डोक्यावर बसलो, उगाच जाडजूड झाली काय?
हा तुम्ही डोक साडू तुम्हीच आहे. तो हा लाड आहे का? हा पहिल्यापासून बायको आहे का? बायको अशी तारू राहिली पाहिजे. तुम्ही तिला आमका आणू का, तमका आणू का, फल आणू का, मिस्तर आणू का, काही कामान धामाचे हा काही तुला ते काय म्हण गावात गेलो पाणीपुरी आणू का, तुला ढोकळा आणू का, तुला आमका आणू का, तुला बैल आणू का?
तेवढं चुकलं बा माझं.
अहो अशी करून करून तुम्ही का कशी केली ती तब्येत?
बरं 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 आता
आम्हाला चटणी नीट भेटा नाही घरात.
हा
म्हणजे तुमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे मी एकटी वाईट आहे का?
अरे वाईट आलटू नको
मी वाईट आहे का?
खायचे.
शानबाई, जर खाली बाईस दांड गांड दांड कधी रेटून काढायला सांगतो पाहुण्याला. तुम्ही बरं का, तुम्ही मुळमुळपणा केला हा.
बरं नाही नाही
आणि आता इथून बरं का, इथून मग तुम्ही डोकर घेतली आणि हा डोकर घ्यायचा प्रयत्न कमी करा आता तुमच्या पैसा.
खरंय खरंय.
हा
तू चल आता, एक काम कर.
आणि फक्त वाद घालू नका आमचे डॉक्टर, काही करू नका.
हा नाही वाद नाही घालत, हे तुम्हाला मी सांगतोय की तिला व्यवस्थित समजून सांगा काय असेल ते.
हा
बाबा लईच मॉडर्न राहण्यापेक्षा आपलं साधा सुद्धा राहा.
हा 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 आता बस तेच सांगितलं.
मग सास सासरे येतं आपल्या समोर, तसं नाही पदर घेऊन राहा माणसाने.
हा हिला एक काम करा, हिला आहे ना 2 साड्या घ्या, काष्टी साड्या घ्या हिला, हिला काष्टी पातळण्या सदा उद्यापासून मी तुम्हाला सांगतो.
बघा अशी पाहिजेत मेवणी.
हां हा बाय 5,000 रुपये घ्या आणि तिला आता ना तुमच्या पतीना 2 काष्टी साड्या घेऊन टाका.
मग दर तुझ्या पद्धतीने तू घे.
हा आणि बरं बाई आता मस्त वेळ साड्या बिड्या घालायला शिक, हे बाकी सोडून द्या आता खडखड. 2 दिवसांनी जावं येते आता, याच राहिलं कसं शोभंग आहे.
दुसरं
हा हा आणि कामं बिमं कर, हा लाड्या आता बंद कर, आता लय दिवस झाले ये.
आणि काम करायची बी सांगा जरा. जनावर जनावराला चारा टाकायचं म्हणलं तरी वांग आकडं अंग वाकडं करती.
हा काय बरं मग तुम्ही एक काम करा ना, जेवण करून राहणार.
जेवण बिवण नको आता, घरची वाट बघू राहिले तर आईन ते आज सणासुदीचा कार्यक्रम आहे घरी, मग त्यासाठी तिला घ्यायला आलोय अर्जंट.
हा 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 असं आहे ना.
हा मग तुम्हाला फोन बी नाही केला, म्हणलं तुला तुम्हाला जर फोन केला तर ही परत नाही नाही होऊन पडायची आणि यायची बी नाही संग.
हा हा असं आहे ना.
म्हणून म्हणलं चला नाही ना असं नको करू, चल
मी नाही येणार तुमच्या संग.
तुम्ही
मी नाही येणार.
बघू आपण काय असेल ते.
एक काम कर, एक काम कर, तिला आहे ना तिला काहीतरी खायला पाहिजे, तिला पाणीपुरी बिनीपुरी खायला ती काहीतरी तिला.
वैशू, धर माझ्याकडून पाणीपुरी ते खा जाता जाता.
मी नाही जाणार.
अगं धर लवकर,
अरे घे
अरे तू जा येड्या न करू काही कामान धामाची.
वेडी का?
बघा, चला घ्या आपली पिशी बिशी आवरा.
जा आता आणि नीट राहा.
आणि बरं का साडू तेवढं लक्ष द्या.
हा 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 तुम्ही बी आमध्ये आधी फोन करा, कशी राहती काय राहती आपली मेवणी.
आणि हा हा नाही फोन करतो मी.
मोठे धाकटे मेवणी येतो तुम्ही,
अहो तिच्या त्या वागण्यावरून तब्येतीवरूनच मला कळलं तिला काय सासरू असे म्हणून.
मला इथेच म्हणायचंय ना.
हा आणि वाद घालू नका आता, लेकराबाई लग्न करायचे.
नाही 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 चला नका बघू इकडे तिकडे आता.
हा.
पगड केला पाय पगड केला पहिले बसून त्यांनी पगड केला पगड माहितीये का?
ती पर्स कुठं आहे?
मला तुम्ही सांगा, घरात तेल नाही डोक्याला लावायला, तिला 5000 रुपये दिले साडी घ्यायला, मला कधी लुगडं घेतलंय का?
अरे अरे तू घेतलंय का मग ते पाहून द्यायचं काय पाहिजे?
घेतलंय का?
मोठ्यापणा पाहिजे मग नको. तू हा मोठेपणा केलाय ना मा काय उद्या.
बरं आहे, माझा मोठापणा नाही केला.
हा
नका सांगू तुम्ही मला.
अरे तुला तर सतत सतत हिसका येतो, हिला सतत हिसका येतो. मेवणीला पैसे दिले का हिला? हे उठलं की मेवणीला पैसे दिलं काही काम.